नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सामान्य विज्ञान या विषयाचे पंधरा प्रश्न व त्याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत, जे की परीक्षेमध्ये वेळोवेळी विचारले जातात. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, कोणत्या वायूला हास्यवायू असेही म्हणतात? याचे ऑप्शन्स आहेत. पहिला ऑप्शन आहे कार्बन डायऑक्साईड, दुसरा ऑप्शन आहे नायट्रस ऑक्साईड, तिसरा ऑप्शन आहे सल्फर डायऑक्साईड आणि चौथा ऑप्शन आहे मिथेन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे नायट्रस ऑक्साईड हे दुसरं ऑप्शन. तर नायट्रस ऑक्साईड या वायूविषयी आपण माहिती घेऊ. नायट्रस ऑक्साईड हा एक रंगहीन वायू आहे. तो जेव्हा श्वसन मार्गात जातो तेव्हा त्याला हसण्याची इच्छा होते, त्यामुळे त्याला हास्यवायू असे म्हणतात. म्हणजे माणसाच्या श्वसन वायूत गेल्यानंतर माणूस काय हसू लागतो, त्यामुळे याला कोणता वायू म्हणतात? तर लाफिंग गॅस असे म्हणतात. याचा उपयोग शस्त्रक्रियेमध्ये वेदनाशामक म्हणून सुद्धा केला जातो. हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे, तो लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर त्याचे ऑप्शन आहेत, पहिला स्वादुपिंड, दुसरा थायरॉइड, तिसरा यकृत आणि चौथा ऑप्शन आहे लाळ ग्रंथी. तर याचं उत्तर आहे यकृत किंवा लिव्हर हे मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. तर यकृताविषयी आपण माहिती घेऊ. यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि एक महत्त्वाचा ते अवयव सुद्धा आहे, जो अनेक चयापचय क्रिया करतो, जसे की पित्त निर्मिती, विषारी घटक शरीरातून बाहेर काढणे आणि ग्लुकोज साठवणे इत्यादी महत्त्वाचं कार्य यकृतामार्फत केल्या जाते. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो? त्याचे ऑप्शन आहेत, पहिला जीवनसत्व ब, दुसरा ऑप्शन आहे जीवनसत्व क, तिसरा ऑप्शन आहे जीवनसत्व ड आणि चौथा आहे जीवनसत्व अ. याचं उत्तर आहे जीवनसत्व अ, जे की चौथ्या ऑप्शनमध्ये आहे. तर जीवनसत्व ए, त्यालाच व्हिटॅमिन ए असे म्हणतात. याच्या कमतरतेमुळे डोळ्यांशी संबंधित समस्या निर्माण होतात. त्यापैकी एक रातांधळेपणा हा एक आजार कशामुळे होतो? तर जीवनसत्व ए च्या कमतरतेमुळे होतो.
म्हणजे ध्वनीचा वेग सर्वाधिक कशात असतो असा प्रश्न आहे. तर पहिला आहे वायू, दुसरा आहे द्रव, तिसरा आहे स्थायू आणि चौथा आहे निर्वात पोकळी. तर उत्तर आहे स्थायू. तर ध्वनीचा सर्वाधिक वेग कशामध्ये असतो? तर स्थायूमध्ये असतो. ध्वनी हा कणांच्या कंपनामुळे प्रवास करतो. स्थायूमध्ये कण एकमेकांच्या खूप जवळ असतात, त्यामुळे कंपने जलद प्रसारित होत असतात. त्यामुळे ध्वनीचा वेग स्थायूमध्ये सर्वाधिक असतो, त्यानंतर द्रवामध्ये त्याहून कमी असतो आणि वायूमध्ये सर्वात कमी असतो आणि निर्वात पोकळीमध्ये तर ध्वनी प्रवासच करू शकत नाही. तर ऑप्शनमध्ये निर्वात पोकळीसुद्धा दिलेलं आहे. तर आपलं स्थायू हे तिसरा ऑप्शन बरोबर ठरणार आहे. विद्युत प्रवाहाचे एस आय एकक काय आहे? तर विद्युत प्रवाहाचे एस आय एकक आपण पाहूया. तर याचे ऑप्शन काय आहेत बघा. पहिला ऑप्शन आहे व्होल्ट, दुसरा आहे ओहम, तिसरा आहे ॲम्पियर आणि चौथा आहे वॅट. तर तिसरा ऑप्शन ॲम्पियर हे याचं उत्तर ठरणार आहे. तर याच्याविषयी आपण माहिती घेऊ. विद्युत प्रवाहाचे एस आय एकक ॲम्पियर हे आहे. व्होल्ट हे विद्युत विभवांतराचे एकक आहे. त्याच्यानंतर ओहम हे रोधाचे आणि वॅट हे शक्तीचे एकक आहे. तर हे सर्व एकक तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण पाहूया कोणत्या धातूला क्विक सिल्वर असेही म्हणतात. तर कोणत्या धातूला क्विक सिल्वर असे म्हणून ओळखतात असा प्रश्न विचारण्यात आला आहे. तर ऑप्शन पहिला आहे चांदी, दुसरा आहे पारा, तिसरा सोने आणि चौथा तांबे. तर ऑप्शन नंबर दोन जो की पारा आहे ते आपलं उत्तर ठरणार आहे. तर पारा या धातूला क्विक सिल्वर असेही म्हणतात. ते कशामुळे म्हणतात? तर सामान्य तापमानावर द्रव अवस्थेत तो असतो आणि चांदीसारखा चमकतो, त्यामुळे त्याला क्विक सिल्वर असे म्हटले जाते. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी कोणत्या वायूची आवश्यकता असते? तर पहिला ऑप्शन आहे ऑक्सिजन, दुसरा आहे नायट्रोजन, तिसरा आहे कार्बन डायऑक्साईड, चौथा आहे हायड्रोजन. तर प्रकाश संश्लेषणा संश्लेषणासाठी कार्बन डायऑक्साईड या वायूची आवश्यकता असते. प्रकाश संश्लेषण ही प्रक्रिया वनस्पतीमध्ये घडत असते, ज्यामध्ये सूर्यप्रकाश, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड वापरून अन्न किंवा त्यालाच ग्लुकोज म्हणू शकता तयार केले जाते आणि ऑक्सिजन वायू बाहेर टाकला जातो आणि याच्यासाठी कार्बन डायऑक्साईड हा वायू गरजेचा असतो. याचं उत्तर त्यामुळे तिसरा ऑप्शन ठरणार आहे.
खालीलपैकी कोणता रोग विषाणूमुळे होतो? तर व्हायरसमुळे होणारे रोग विचारलेले आहेत. पहिला ऑप्शन आहे टायफॉइड, दुसरा आहे कॉलरा, तिसरा आहे पोलिओ, चौथा आहे क्षयरोग. तर पोलिओ हे उत्तर आहे. तर व्हायरसमुळे होणारा हा आजार आहे. तर पोलिओ हा विषाणूजन्य रोग आहे जो की मज्जासंस्थेवर परिणाम करतो आणि याच्यामुळे हा पक्षाघातास कारणीभूत ठरू शकतो. टायफॉइड, कॉलरा आणि क्षयरोग हे जीवाणूजन्य आजार आहेत हे लक्षात ठेवा. नववा प्रश्न आहे, मानवी रक्ताचा पी एच मूल्य साधारणपणे किती असतो? तर मानवी रक्ताचं पी एच किती असतं विचारलेलं आहे. पहिला ऑप्शन आहे सहा पॉईंट चार, दुसरा ऑप्शन आहे सात पॉईंट चार, तिसरा ऑप्शन आहे आठ पॉईंट चार आणि नववं नऊ पॉईंट चार. तर मानवी रक्ताचा पी एच मूल्य साधारणतः सात पॉईंट चार असतं, जे की दुसरा ऑप्शन उत्तर आहे. मानवी रक्ताचा पी एच मूल्य साधारणपणे सात पॉईंट चार असतो, जो किंचित अल्कधर्मी, ज्याला तुम्ही अल्कलाईन म्हणू शकता, तो असतो. रक्ताचा पी एच सामान्य पातळीवर ठेवणे शरीराच्या कार्यासाठी महत्त्वाचं असते. हा प्रश्न आहे, डेंग्यू ताप कशामुळे पसरतो? तर डेंग्यू आजार कशामुळे होतो असा प्रश्न विचारला आहे. पहिला ऑप्शन आहे माशा, दुसरा आहे डास, तिसरा आहे उंदीर आणि चौथा आहे पाणी. तर डेंग्यू हा आजार डास याच्यामुळे पसरत असतो. तर डेंग्यू हा ताप जो आहे तो एडिस इजिप्ती नावाचा डास चावल्यामुळे पसरत असतो. तर एडिस इजिप्ती या जातीची जी मादी आहे तिच्या चावल्यामुळे डेंग्यू हा आजार पसरतो. गुरुत्वाकर्षणाचा नियम कोणी मांडला? तर गुरुत्वाकर्षणाचा नियम सर्वांनाच माहीत आहे, तो आयझॅक न्यूटन यांनी मांडलेला आहे. तर दुसरा ऑप्शन हे उत्तर ठरतं. सर आयझॅक न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सार्वत्रिक नियम मांडले होता. त्यानुसार त्यांनी असं सांगितलं होतं की दोन वस्तूमध्ये त्यांच्या वस्तुमानामुळे आकर्षण असते, असं ते त्यांनी त्यांच्या गुरुत्वाकर्षणाच्या नियमामध्ये सांगितलेलं होतं. प्रश्न क्रमांक बारावा आहे, वनस्पतीमध्ये पाणी आणि खनिजे कशामुळे वाहून नेली जातात? तर वनस्पतीमध्ये पाणी आणि खनिजे तर कशाद्वारे वाहून नेले जातात? तर झायलम याद्वारे वनस्पतीमध्ये पाणी आणि खनिजे वाहून नेले जातात. तर ऑप्शन आपला दुसरं योग्य ठरणार आहे. वनस्पतीमध्ये झायलम हे पाणी आणि विरघळलेले खनिजे मुळापासून वनस्पतीच्या इतर भागापर्यंत पोहोचण्याचे कार्य करत असते.
फ्लोएम हे अन्नपदार्थाचे वहन करत असते. तेरावा प्रश्न आहे, अणुबॉम्ब कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर पहिला ऑप्शन आहे केंद्रकीय एकीकरण, दुसरा ऑप्शन आहे केंद्रकीय विखंडन, तिसरा आहे रासायनिक अभिक्रिया आणि चौथा आहे गुरुत्वाकर्षण. तर अणुबॉम्ब हा केंद्रकीय विखंडन या तत्वावर आधारलेला असतो, त्यालाच न्यूक्लिअर फिशन असे म्हणतात. अणुबॉम्ब केंद्रकीय विखंडन या तत्वावर आधारित आहे, ज्यामध्ये एका मोठ्या अणूचे उदाहरणार्थ युरेनियम किंवा प्लुटोनियम याचे विभाजन होऊन प्रचंड ऊर्जा बाहेर पडत असते. प्रश्न आहे, कोणत्या रक्तगटाला सार्वत्रिक दाता युनिव्हर्सल डोनर असे म्हणतात? पहिला ऑप्शन आहे रक्तगट ए, दुसरा आहे रक्तगट बी, तिसरा आहे ए बी आणि चौथा आहे रक्तगट ओ. तर चौथ्या नंबरचं ऑप्शन उत्तर ठरणार आहे. ओ रक्तगटाला सार्वत्रिक दाता असे म्हणतात, कारण या गटाचे रक्त कोणत्याही व्यक्तीला दिले जाऊ शकते, कारण त्यात ए आणि ए किंवा बी अँटीजन्स नसतात. क्रमांकाचा प्रश्न आहे, समुद्राच्या पाण्याची खोली मोजण्यासाठी कोणत्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो? हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात येतो. तर सोनार या तंत्रज्ञानाचा वापर समुद्राच्या पाण्याची खोली मोजण्यासाठी केला जातो. सोनार या तंत्राचा वापर समुद्रातील वस्तू शोधण्यासाठी आणि पाण्याची खोली मोजण्यासाठी करतात, ज्यात ध्वनी लहरींचा उपयोग करण्यात येतो. तर अशा प्रकारे आपण पंधरा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.